थोडंसं काहीतरी मनाला लागणारं बोलणार आहे. या संपूर्ण शिक्षणाच्या प्रवासामध्ये मी तर शिकवलं, मुलांनीही शिकलं, पण प्रश्न होता की ते विसरता ते. आता जे पाठ केले किंवा जे समजून घेतले ते आयुष्यभर कसं लक्षात ठेवायचं किंवा पेपरपुरतं तरी कसं लक्षात ठेवायचं, यासाठी या मेंदूला समजून घेणं फार गरजेचं होतं. तर त्या मेंदूला कसं समजून घेतलं पाहिजे, मेंदूमध्ये असे कोणते भाग आहे की जे आपल्या पाठ केलेल्या गोष्टी लक्षात ठेवतात, या सगळ्या गोष्टी मी एका अर्धसत्य अशा सिरीजमध्ये घेऊन येतोय. सो aapla class एक नवीन सिरीज तयार करते आणि त्या सिरीजमध्ये आपण संपूर्ण गोष्ट बोलणार आहोत या ब्रेन रिलेटेड. हे ब्रेन, हे आयुष्य आणि नक्की आपण काय करतोय आणि कशा गोष्टी बदलून आपण एक चांगला यशस्वी माणूस होऊ शकतो, एक यशस्वी विद्यार्थी होऊ शकतो. आणि हे सगळं जाणून घेण्यासाठी रोज रात्री आठ वाजता एक एपिसोड येणार आणि त्या एपिसोडमध्ये काहीतरी वेगळं कळणार जे आपल्याला आजपर्यंत ठाऊकच नव्हतं आणि तेच आपली झोप उडवणार. तर अशा काही गोष्टी ज्या थोड्याशा मेंदूच्या पलीकडे आहे आणि भावनेच्या अलीकडे आहेत, त्या सगळ्या गोष्टी मी आज माझ्या विद्यार्थ्यांसाठी आपल्या क्लासवरती घेऊन येतोय, जे ऐकल्यानंतर तुम्ही पण तुमचं रुटीन चेंज कराल, अभ्यास करण्याची पद्धत चेंज करणार, घरातलं वातावरणसुद्धा बदलेल आणि एक नवीन आयुष्य आणि एक नवीन प्रवास सुरू होईल. तर रोज रात्री एका सिरीजला यायला विसरू नका. अर्ध सत्य भाग एक, वीस जुलै रात्री आठ वाजता. रोज रात्री आठ वाजता यायला विसरायचं नाही, कारण रोज रात्री आठ वाजता असं काहीतरी करणार जे कोणालाच माहिती नव्हतं आणि त्याचे पुरावे देखील मी आणणार. सो बघूया पहिल्या भागात नक्की काय वेगळं होतंय.